हां, नमस्कार. मी सौ अश्विनी किशोर मसलेकर. आमचा अवंती स्वयंसहायता महिला बचत गट, वरुडा रोड, उस्मानाबाद, धाराशिव येथून मी बोलते आहे. तर इथे आमचा लेडीज क्लबला स्टॉल लागला आहे. अर्चनाताईने आम्हाला छान व्यासपीठ मिळवून दिले. त्याच्यामध्ये आमची विक्रीही चांगल्या प्रकारे होत आहे. तर त्यामध्ये माझ्या जे प्रोडक्ट आहेत आमचे ते 100 प्रकारचे प्रोडक्ट आहेत आणि रिस्पॉन्सही चांगला मिळतो आहे. तर प्रत्येकाने यावं आणि व्हिजिट द्यावी. अशा प्रकारे सगळ्याच महिलांचे छान छान असे स्टॉल लागलेले आहेत. आणि अगदी आज ते हां, आपल्याकडे अगदी लोणच्यापासून, पापडापासून, सांडगे पापड, उडीद मूग पापड, ज्वारीचे पापड, पुन्हा नंतर म्हटलं तर दही मिरची, जवस चटणी, कारळ चटणी, शेंगा चटणी, खोबरा चटणी आणि आपल्याकडे पौष्टिक लाडू, आळीव लाडू, नंतर त्याच्यानंतर डिंक लाडू, मूग लाडू, उडीद लाडू असे बरेच प्रकारचे आपल्याकडे दिवाळी फराळी पदार्थ पण आपल्याकडे मिळतात आणि ते वर्षभर मिळतात.
कुठल्या कुठल्या प्रकारचे साहित्य?
असं नाही की सीजनेबल आहे असं नाही, प्रत्येक वेळी मिळतात आपल्याकडे, कधीही मागा. कारल्याचं लोणचं विशेष आहे आपल्याकडे. ह्याच्या डायबिटीसवर होते आहे चांगलं. लोणच्याचे पण बरेच प्रकार आहेत. मिरची लोणचं आहे, आवळा लोणचं आहे, कारलं लोणचं आहे, मोरावळा असतो आपल्याकडे आयुर्वेदिकमध्ये हे तो असं बरेच प्रकार आहेत आपल्याकडे. नंतर काळा मसाला हा पण आपल्याकडचा प्रसिद्ध आहे. लाल तिखट, पुन्हा शिंगाडा शेवई, नाचणी पोंगे, नाचणी पापड याला पण भरपूर मागणी झाली आपली स्टॉलमध्ये. आणि आपले आवळ्याचे बरेच प्रकार आहेत. त्याच्यामध्ये आवळा कँडी, आवळा सुपारी, मोरावळा.
3 दिवसात किती विक्री झाली तुमची?
त्याच्या 3 दिवसामध्ये माझी आता 17,000पर्यंत विक्री झालेली आहे. आणि आता बघू आजचा सेल काही अजून आम्ही आता होणार आहे <laughs> ते काही माहिती नाही आहे, पण आता सध्यापर्यंत 17चा झालेला आहे.
चांगला रिस्पॉन्स मिळतो.
हां, चांगला छान रिस्पॉन्स मिळतो आहे.
काय सांगाल अर्चनाताईंबद्दल?
अर्चनाताईंनी खरंच महिलांसाठी खूप छान व्यासपीठ मिळवून दिले आणि त्यांनी अगदी पुढे पण असंच आम्हाला हे द्यावं, चांगलं व्यासपीठ मिळवून द्यावं आणि खरंच त्यांचं कौतुक करावं असंच आहे. सर्व गोरगरीब सर्व प्रत्येकाला हे चांगलं हे मिळाले. प्रत्येकाला विक्री करण्यासाठी चांगला हे आहे ठिकाण आहे. आणि आम्ही खरंच आता इथून पुढे सारखंच आम्ही हे लावू स्टॉल.
याच्या आधी कुठे स्टॉल लावला होता का?
याच्या अगोदर माविम अंतर्गत आम्ही स्टॉल लावलेले आहेत. त्याच्यानंतर मी कुठे नव्हत्या लावलेला, फर्स्टच हा ताईचा स्टॉल लावला आहे मी. आता इथून नंतर मात्र लावणार आहे कंटिन्यू.